Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
निवडणुकांपूर्वी झालेल्या पक्षप्रवेशाबाबतचा निर्णय श्रेष्ठींनी घेतला. पराभवानंतर आत्मपरीक्षण आम्ही केलंय. आमच्या बैठकाही झाल्यात. माजी खासदार विनायक राऊत बैठक घेणार असून नेतृत्व पुढील निर्णय घेईल. आयत्यावेळी उमेदवार येणं हा रणनीतीचा भाग होता. पक्षश्रेष्ठींना तो योग्य वाटला. आमच्या याबाबत कोणतीही नाराजी नाही. मात्र निवडणुकांपूर्वी किमान 6 महिने आधी पक्षप्रवेश घेतल्यास संघटना वाढीसह चांगलं यश संपादन करता येऊ शकलं असतं, अशी भावना रूपेश राऊळ यांनी व्यक्त केली.
तिथले स्थानिक लोक जर माझ्यापर्यंत, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांपर्यंत आले, नेत्यापर्यंत आले असते तर 100% आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कुठच्याही प्रकारचा आम्हाला अजूनपर्यंत आम्ही माहिती घेतली नाही किंवा स्थानिक लोकांनी आमच्याशी संपर्क साधलेला नाही. जनतेने ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा त्यांच्याबरोबर आपल्या माध्यमातून सांगतो 100% राहील. आत्मपरीक्षण हे करणं खूप गरजेचं आहे. माझ्या पक्षातील नेत्यांनी असेल, नेतृत्वाने असेल, आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी असेल, या संदर्भात आमच्या आतापर्यंत 2 बैठका झालेल्या आहेत आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर हे माजी खासदार विनायक राऊत साहेबसुद्धा बैठक घेत आहेत आणि त्याच्यानंतर उद्धव साहेबांकडे सुद्धा या संदर्भात बैठक होईल. मला वाटतं लवकरात लवकर, कारण ह्या गोष्टीचं चिंतन करण्यापेक्षा गांभीर्याने निर्णय घेणं गरजेचं आहे आणि ह्या संदर्भात नेतृत्व लवकरात लवकर निर्णय घेईल ही अपेक्षा.
त्यामुळे काही पदाधिकारी काम नाही.
शिवपक्ष हा देशावर चालतो. बघा, आयत्यावेळी उमेदवार येणं हा रणनीतीचा पार्ट झाला, लक्षात घ्या, रणनीतीचा पार्ट झाला. त्यावेळी ज्या परिस्थितीत नेतृत्वाला किंवा आमच्या नेत्यांना वाटलं असेल की एखाद्या वेळेस राजन तेली पक्षात घेऊन आणि मतं वाढतील वरचा, आमच्या कार्यकर्त्यांचा किंवा तुमच्यापर्यंत जे कार्यकर्ते पोचत आहेत त्यांना वाटलं असेल की ऐनवेळी घेतल्यामुळे हा फटका होता. फक्त शेवटी कसं आहे माहिती आहे नाही, मला कुठंतरी नाराजगी ह्या संदर्भात
नाही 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 तुमच्या
पण लोकसभेमध्ये तुमचं मतदान बघता.
दिसली नाही. पण एक गोष्ट आहे की उमेदवार पक्षाने या संदर्भात स्पष्ट बोलायचं झालं तर नक्कीच उमेदवार कुठच्याही असू दे, मग स्थानिक निवडणुकांमध्ये असू दे, ग्रामपंचायत ZP असू दे, पंचायत समिती असू दे किंवा आमदार खासदारकीच्या निवडणुकीत आहे, उमेदवारांनी हे 6 महिने अगोदर प्रवेश केले घेतले पाहिजेत. तर नक्कीच त्याची संघटनेशी बांधिलकी, पक्षाशी बांधिलकी आणि एक नियोजनबद्ध काम करता येईल, जेणेकरून निवडणूक लढवताना एक चांगलं असं यश संपादन करता येईल.
म्हणजे उमेदवार चुकला.
लोकसभेची पार्श्वभूमी वेगळी होती. लोकसभेला पार्श्वभूमी ही विनायक राऊत साहेब गेली 10 वर्ष खासदार होते, त्यांच्या माध्यमातून अनेक जणांशी संपर्क असेल, काम असेल, या संदर्भात त्यांच्या जोरावरती त्यांना एका दिवस 53,000 मतं पडली असतील. 40,000 तेली साहेबांना मतं पडली. ही 40,000 निव्वळ आणि मूळ शिवसेनेची आहेत या मतदारसंघात. आता एक गोष्ट आहे, वरची जी मतं खेचायला पाहिजे होती, आमची 20-25 हजार आम्हाला खेचायची होती, त्याच्यामध्ये एका दिवस आपण नियोजन करण्यात अपयशी ठरलो असतो ना, पण त्याचं नियोजन मी म्हणूनच मगाशी म्हटलं, स्पष्ट भूमिका माझी मांडली की एखाद्या वेळेस जर प्रवेश हा 6 महिने अगोदर झाला असता लोकसभेच्या अगोदर, तर खऱ्या अर्थानं नियोजन करताना तेली साहेबांना सुद्धा नियोजन करताना चांगलं झालं असतं ॲज अ उमेदवार म्हणून, आणि आम्हाला सुद्धा पदाधिकारी म्हणून नियोजन करताना चांगलं झालं असतं आणि नक्कीच केसरकरांचा पराभव झाला असता.
पण तेलींकडे स्वतःची वैयक्तिक मत, मग त्यांची मतं.
एक गोष्ट आहे बघा, मी स्पष्ट माझी भूमिका मांडली की कोणालाही निवडणूक, स्थानिक निवडणूक असेल नाही तर आमदारकी असेल, खासदारकी असेल, 6 महिने प्रवेश अगोदर केला पाहिजे, तर तुम्हाला चांगली संघटना तुमच्यासाठी उमेदवार म्हणून बांधता येते. माझा अनुभव सांगितला म्हणजे उमेदवार म्हणून आणि संघटनेला सुद्धा सोयीचं ठरतं पदाधिकाऱ्यांना की तो उमेदवार कसा आहे, उमेदवारासोबत काम करताना कशा तऱ्हेने केलं पाहिजे, आणि निवडणुकीला जे एक निवडणुकीची स्ट्रॅटर्जी असते त्या पद्धतीने बांधणी जी असते ती महत्त्वाची असते, ती करण्यात यशस्वी होते.
पण ते आयत्या वेळी येतात ते.
स्वार्थासाठी येत नाही. हे बघा, शेवटी कसं आहे, एखाद्या अन्याय होत असतो म्हणून ते दुसरीकडे आपल्याला न्याय मिळणं.
नाही नाही, बरोबर आहे साहेब.
काय सांगितलं हे बघा, हा एका तऱ्हेने त्यांचा तुम्ही विचार करताय, पक्ष नेतृत्वासुद्धा महत्त्वाचा विषय आहे ना, पक्ष नेतृत्वसुद्धा विजयी उमेदवार होणार म्हणून घेत असतो ना.
अन्याय 5 वर्षापासून झाला.
नाही नाही नाही, पक्ष.
नाही, आमची भूमिका स्पष्ट एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील. मी काय नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे, मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो. परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये, खरी भूमिका ही म्हणजे जसं बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे.
हिंदुत्व.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.